हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर मी आज काय करणार आहे रेसिपी, तर मी करणार आहे उपवासाचं फ्रूट सॅलड, जे बिना साबुदाणा घालता मी केलेलं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. ते मी रतिबाचं नाही घेतलं, ते थिक नसतं म्हणून मी हे पिशवीतलं एक लिटर दूध घेतलेलं आहे. आणि ते मी कढईतच आटवणार आहे, त्यात लवकर आटल्या जातं, पातेल्यात जरा उशीर लागतो. आणि त्यासाठी मी ही फळं कट करून घेतलेली आहेत दूध तापेपर्यंत. आता म बारीक गॅसवरतीच हे दूध आटवायचे, जास्त उकळी आली तर ते उतू जाईल कढईतून. डाळिंब एक सोलून घेतलं आहे, ॲपल दोन घेतलेत आणि पन्नास ग्राम काजू घेतलेले आहेत. मी ते एक दीड तासासाठी भिजायला घातलेत आणि साखर घेतलेली आहे. आता मी केळी पण बारीक करून घेणार आहे. केळी लवकर बारीक केली नव्हती कारण ती काळी पडती, त्यामुळे मी आधी बारीक करून घेतली नव्हती. डाळिंब सोलायला थोडासा उशीर लागतो, त्यामुळे मी आधी डाळिंब सोलून घेतलं. त्याआधी काजू भिजायला घातले. पन्नास ग्राम म्हणजे एक छटाक, एक लिटर दूध असेल तर एक छटाक किंवा पन्नास ग्रॅम, तुम्ही कसंही मोजून घेऊ शकताय. तेवढे काजू घ्यायचेत आणि एक दीड तासासाठी आधी ते भिजायला घालायचेत. आणि दोन ॲपल घेतलेले आहेत. आता मी हे काजू जे आहेत ना ते तुम्ही बघू शकताय एकदम भिजलेले आहेत, ते मी बारीक करून घेणार आहे. आणि ह्याच्यातलंच दूध घेणार आहे मी, थोडंसं थंड करून एका पातेल्यात काढून घेणार आहे. थोडंसं एक कपभर दूध काढून घेणार आहे आणि ते थंड करून एक वाटी काढून घेतलेलं आहे मी ते दूध. दूध सारखं सारखं वरती यायला लागले. ते एकदम थिक होत नाही, थिक कन्सिस्टन्सीमध्ये येत नाही तोपर्यंत त्याला तापवत राहायचंय. बघू शकताय वरती साई यायला लागलेली आहे सारखी त्याची. डाळिंब, थोडासा फूड कलर येलोइश, केळी, साखर, दूध आणि ॲपल आणि हे भिजलेले मनुके, सॉरी काजू.
मी मनुके किंवा द्राक्ष घेतलेली नाहीत, त्याने दूध खराब होतं, आंबूस त्याला टेस्ट असते त्यामुळं. बाकी तुम्हाला अजून दुसरं काय घालू घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकताय. आता हे एकदम पेस्ट करून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट, ज्याने आपल्या दुधाला एकदम थिकनेस येईल. आपण कस्टर्ड पावडर नाही घातलेली आहे, ही साखर घालून घ्यायची. किंवा उपवासासाठी आहे म्हणून साबुदाणा पण नाही घातलेला आहे, ह्याला फक्त मी काजूचं पेस्ट घालणार आहे. एकदम थिक वाटायला लागलेलं आहे दूध. हे जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे. मी थोडासा दोन ते तीन ड्रॉप येल्लो फूड कलर टाकलेला आहे, त्याने एकदम छान दिसायला लागतंय ते, कारण माझ्याकडं केसर नव्हतं त्यामुळं मी फूड कलर टाकलेला आहे. तुम्हाला तुमच्याकडं नसेल तर तुम्ही तुमच्याकडं केसर असेल तर केसर टाका. बघू शकता एकदम थिक झालेलं आहे. आता मी हे खाली घेतलं आहे गॅसवरून आणि रूम टेम्परेचरला आलं का ह्याच्यात मी थोडंसं बीटर फिरवून घेणार आहे. म्हणजे काय होईल की ह्याच्यात जी बा कडेची मलई मी खरडून टाकलेली आहे ती एकदम एकजीव होईल, ती स्मूथ बॅटर होतं आहे त्याने बीटर फिरवल्यानंतर. कारण ह्याला आपण साबुदाणा घातलेला नाही किंवा कस्टर्ड पण घातलेलं नाही. कस्टर्ड तर उपासाला चालत नाही. साबुदाण्याचे व्हिडिओ येतात भरपूर, पण ते पण नाही घातलेलं मी. बघू शकताय बीटर फिरवल्यानंतर किती स्मूथ बॅटर झालेलं आहे एकदम, जसं की आपण कस्टर्ड टाकलेली आहे पावडर, असं स्मूथ झालेलं आहे एकदम. बघू शकताय तुम्ही एकदम स्मूथ झालेलं आहे. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. बघू शकता एकदम थंड झालेलं आहे. आणि ह्याच्यात सर्व फळे मी जेवढी कट करून घेतलेली आहेत तेवढी टाकून घेणार आहे. फळांचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, काजूचं प्रमाण पण सांगितलेलं आहे. हे अचूक प्रमाण आहे. ह्याच्यात एकदम छान असं आपलं फ्रूट सॅलड होतंय. हे एकदम अचूक प्रमाणात आहे.
तुम्ही उपवासाला करू शकताय किंवा लहान मुलांना पण कस्टर्ड देण्यापेक्षा तुम्ही हे टाकू शकताय, कारण आपण गार्निशिंगसाठी पण काजू बदाम सुकामेवा टाकतोच. त्यापेक्षा तुम्ही हे काजू भिजायला घालून जरी केलं तरी एकदम छान होते. आता ह्याला मी वरून पण थोडेसे बदामाचे काप गार्निशिंगसाठी टाकणार आहे आणि सर्व करणार आहे सर्वांना. मी पण खाणार आहे. तर नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली, जरा जरी आवडली असेल तरी लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही पण करून खाऊन बघा. तर भेटूया अशाच छोट्याशा पण छानशा सोप्या आणि एकदम हेल्दी रेसिपीत.
बोल की बापू.
तोपर्यंत धन्यवाद.
फ्रुट सॅलड खातोय.